आवड माका कोकणाची कोकणात रवलय, आवड माका कोकणाची कोकणात रवलय, कोकण यो स्वर्ग अनुभवलय, कोकण यो स्वर्ग अनुभवलय, कोकण यो स्वर्ग अनुभवलय.
मेल्या चल ए, एवढी पियायची कशाक, चल चल.
हो ऐक,
मेल्या झोपून झोपलंच तर पिंगऱ्याच्या झाडाकडे. उठ उठ उठ,
खंय खंय जाऊया?
घरी घरी चल आता, चल चल पाऊस येतो, चल
अरे पिंगे पिंगेरी जा जा
चल उठ,
उठव माझी चप्पल.
अरे चल मेल्या. बघलं
याची सर्वांनी नोंद घ्यावी. बोकेगावच्या सध्याच्या सरपंचाच्या हुकमावरून. दोघांनी पण नाव टाका आणि सही करा.
पण काय पण म्हणा, सरपंच गावात ना एक एक चांगले नियम काढतात.
अरे ह्या सगळा आबाचा डोक्या, सरपंच मात्र नाम मात्र.
काय सांगतो,
काय सांगतो म्हणजे पुढल्या टायमा का ना आबा निवडून येता की नाही बघ.
आबा निवडणुकीत उभं राहणार हा?
म्हणजे म्हणजे
ए मेल्यानो, ते आबाची मोठेपणा पुरे. मी सही करू की नको?
तू हातात घेऊन काय देते का?
काय
अरे ह्यो जी आर दे.
हा एक भैया माका सांग, ही आयडिया आबाचीच असा?
अरे मेले, ह्या काय विचार ना झाला, ह्यो अशा आयडिया ना फक्त आबाच्याच डोक्यातून येऊ शकतो.
आणि माका सांग, आबा निवडणुकीक आता ह्यो उभं राहणार ना?
अरे निवडून येणार म्हणजे काय, आबाचा समाजकार्य पण भारी आणि आबाचे आयडिया पण लय भारी.
पण मी काय म्हणतोय, ह्या मत बोलतोस ना आता एकदम बरोबर बोलतोस तू.
झाला?
हा, सही झाली
अरे माझी साईन झाली पण तुमचं झाला?
आमच्या काय?
त्या आबाच्या नावाचं ढोल वाजवून. अरे मेल्यानू हे राजकारणी तुमच्या घरी बसून जेवक नाही देवचे आळा मारू माका कामात मेलास मेल्यानू. जरा काम धंदो देता काय बघ.
अरे कोण बोलता बघ कामाबद्दल, रिकाम टेकडो नंबर तीन.
माया मग रिकाम टेकडो एक आणि दोन कोण?
अरे एक तो बेवडो आणि दुसरं तू.
माया
अरे मेल्या भडाकत कशा. हे बघ मी ना आबा का ना असं सांगतोय, देवगडात तुका ना एक नाश्त्याची गाडी टाकून देऊ सांगतोय.
काय सांगतो माया, खरं तेवढा माझा काम कर.
मग अरे तू अरे तू माझ्या बरोबर बघ, मा तुका खय पोचवतोय. चल.
खय पोचवणार?
अरे आपला आता आता माझ्या बरोबर चल, गावात जरा चार पाच घरा होत साईन करूया. चल
चल चल चल
त्या पोपटाची पण साईन घेऊची या बेवड्याची.
पोपटाची चल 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 जाऊया.
चल चल चल.
माया तू बाबा काय पण कर ना, आबाक सांग ना मला तेवढ्या गाडीचं काम कर. बघ मी तुझ्या बरोबर ना पूर्ण गावात फिरतोय, तू अजिबात टेन्शन नाही, माझा तेवढा काम कर.
अरे ता काम तुझा होता रे, अरे ता काम तुझा शंभर टक्के करतोय. तू माझ्यावर विश्वास ठेव रे, आबा अशी मार लय.
खय तो खय तो कोण येत रे?
हा
काय निमार लागता, जीव नकोसो झालो हा.
अरे बरोबर थांब.
तर साईन घेऊची आहे ना तुका? चल चल त्यांची घेऊन टाक त्यांची.
होय होय चल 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 चल. परबांची साईन घेऊ.
इथे कोण येत
हो बरोबर.
आला
होय उन्हात फिरता. हा येवा येवा सावळे केव्हा सावळे केव्हा.
हा येवा या चालेल जेवा.
काय
बरोबर नु मावरा आणलास काय?
त्या मावरा मरान देत तुमका पाणी वाया तर पिया धरा.
द्या द्या पाणी.
अ, तू के काय माका बोलवलं?
अरे ग्रामपंचायतीचं जी आर हा त्याच्यावर साईन करूचा.
जियार कसलं जियार?
परमानू अहो जी आर सरपंचानी पाठवलेलो आ, तुम्ही साईन करा.
हे बघ, सही अशी करूची नसता, वाचूनच सही करूची लागता.
वाचा वाचा आणि साईन करा.
हा वाचन मी मी स- सही करताय मी.
हा वाचा.
माझी मैना गावाकडे राहिली, माझी जीवाची ओतया काढली, माझी मैना गा तू कोण येता? हा दत्तूच वाटता. शंभर रुपयाची सोय झाली. ये ये दत्तू ये, शंभर रुपये तू.
ए बाबा तू डोक्या नको खावा. त्या मयान आणि नाम्यान माझा एक तो डोकं फिरवलं ना, काय झाला नाही ते जिआर फिरवतोस बघ जा.
किती काय झालं? जिया आपल्या बोके गावचो.
बोकई गावचं जा बघ जा जा.
माका एक सांग, त्या जिआर मध्ये का
या बघ तुका तो जिआर ना एकदम तंतोतंत लागू पडता. जा बघ जा माका कामात.
काय सांगत? माका लागू पडतो नक्कीच माझ्या फायद्याचा विषय असतो. ए ए दत्तू, अरे मेला तर खय भेटत तात सांग.
अरे त्या वाकड्या आंब्या खाली बघ बघ जा.
हा <laughs> माझी बाई ना गावाकडे राहिली, माझी जीवाची होत
जरा बरा वाटला पाहण्यान जरा निंद्राचा. चला, तो कोण पोपट येता असं वाटता. जाऊ दे, मेल्याबरोबर बोलत होता कमाने, आता बांगडे खराब होत. चला,
परत थांबा थांबा,
झाले शिळा पडली याच्यात तोंडात.
माका माका सांगा नामू आणि मळो खया
हे बघ, बोके गावात जी आर फिरवत.
आता कसलो जियर
हा मेल्या, तंतो तंतो तुझ्यासाठी जातो, जा.
काय बोलतास?
हा हो होय होय, तंतो तंतो मी सगळं वाचून दिलंय, जा.
माझ्यासाठी माझ्यासाठी नक्कीच नक्कीच माझ्या फायद्याचो असतो लोक, त्यांका जाऊन भेटाचाच लागेल.
मेला लवकर चल. अरे मेला तुका का माका सकून माडात जाऊन पाणी घालू सांगला ना, गेले नाही ना तर सकू माका दुपारी जेव घालूची नाही.
अरे थांब हे नाम्या,
अरे मेला माका उशीर झालो आज, तुका काय
अरे थांब, आपण जरा हय बसूया. अरे माका पण येवता नंतर वैल्या वाडी.
लवकर आटप हा काय तर बसलो.
हा ब- बस बस हय बस, आपण जाऊया नंतर. जरा दोन मिनिटं बस.
गाववाल्यांनो, आमचो व्हिडिओ कसो वाटलो ता कमेंट करून कळवा. आमच्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघूसाठी आमच्या चॅनलाक सबस्क्राईब करा. आणि हो, खाली दिलेली ती घंटा मात्र वाजू विसरा नको. धन्यवाद.